तर आज मी तुम्हाला Diwali भाऊबीज स्पेशल, पुढे लग्नसराई पण आहे, त्यासाठी आपण न्यू कलेक्शन आणलेलं आहे.
ओके.
तर त्यामुळे तुम्हाला साऊथमध्ये परत फॅन्सी ब्रायडल.
हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे Prachi Fashion Dadar ईस्टमध्ये. आता येते आहे बघा, नवरात्र गेली आहे आणि आता येते Diwali किंवा आता लग्नसराई येते. तर लग्नसराई किंवा Diwali साठी काय काय छान छान साड्या आलेल्या आहेत, नवीन साड्या आलेल्या आहेत, त्या आता आपण बघूया. तर काय काय दाखवणार आहेत तुम्ही आज?
तर नमस्कार, Prachi Fashion च्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचे. तर आज मी तुम्हाला Diwali भाऊबीज स्पेशल, पुढे लग्नसराई पण आहे, त्यासाठी आपण न्यू कलेक्शन आणलेलं आहे.
ओके.
तर त्यामुळे तुम्हाला साऊथमध्ये परत फॅन्सी ब्रायडल, कुणाला शालू नको असेल ते, प त्याचप्रमाणे तुम्हाला डोला सिल्क, अलग अलग टाईपमध्ये तुम्हाला साड्या आज आम्ही नवीन कलेक्शन आणले, ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल.
हां हां.
तर व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, नवीन नवीन व्हरायटी आलेली आहे, न्यू कलेक्शन आलेलं आहे.
ओके ओके.
तर व्हिडिओ आपण आता स्टार्ट करू. त्यामध्ये ही पण पाहू शकता तुम्ही, छान अशी डोला सिल्कमध्ये पॅटर्न आहे ब्रायडलसाठी.
ही कशामध्ये येते?
म्हणजे कुणाला शालू नको असेल तर हे पॅटर्न छान आहे.
ओके.
डोला सिल्कवरती लेरियाची डिझाईन आहे आणि पदर पण मस्त असा नाजूक शिरोचकीवरचा पदर बनवला आहे बॉक्स टाईपमध्ये पदर, आणि बॉर्डर पण तुम्हाला डबल बॉर्डर दिलेली आहे त्यामध्ये पाहू शकता तुम्ही.
वर्क वर्क केलेला आहे.
आणि यावरती बॉर्डरवरती पण शिरोचकी वर्कचं काम केलेलं आहे, म्हणजे स्टोन हेवी स्टिच केलेले आहे पूर्ण.
हो, आणि आपण दरवेळेला ज्याही साड्या दाखवत असतो तुमच्यापर्यंत, त्या सगळ्या नवीन नवीन असतात. तर आता पुढची
आणि हे पॅटर्न पण न्यू पॅटर्न आहे, न्यू कलेक्शन. हर एक दोन दिवसाला आपल्याकडे नवीन पॅटर्न येत असतं, कलेक्शन येत असतं. तर तुम्ही Prachi Fashion ला या, छान छान कलेक्शन आलेलं आहे. त्यामध्ये हे पण पाहू शकता साऊथ सिल्कमध्ये आणि छान ब्रॉकेटवरती डिझाईन बनवलेली आहे.
साऊथमध्ये
हे पूर्ण विनाकारी काम आहे आतमध्ये, तुम्ही डिझाईन पण पाहू शकता, छान असे विनाकारी काम आहे. बॉर्डरला पण बघू शकता तुम्ही, ब्रॉकेट silk साऊथमध्ये, आणि छान असा पदर दिला आहे सोबर.
आणि सेल्फमध्ये काही सेल्फमध्ये कॉन्ट्रास्ट नाही आहे ना,
त्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट हवा असेल ते पण आपल्याकडे आहे आणि छान छान कलर डिझाईन पण भेटतील त्यामध्ये. हे पण पाहू शकता तुम्ही मल्टी कलरमध्ये छान असं पॅटर्न आहे आणि सॉफ्ट सिल्कमध्ये एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, लाईट वेट फॅब्रिक आहे, म्हणजे कॅरी करायला पण इझी आहे.
लाईट. ओके. ही पण आपल्याला ब्रायडलसाठीच ना?
ब्रायडल कलर आणि होलसेल भावामध्ये भेटणार आहे तुम्हाला हे सर्व वस्तू.
अच्छा.
अलग अलग रेंजमध्ये आहेत, दोन अडीच तीन चार पाच, म्हणजे सर्व मिक्समध्ये तुम्हाला दाखवते आणि होलसेल भावामध्ये भेटणार आहे.
आणि आतली डिझाईन पण बघा ही वेगळी आहे.
डिझाईन पाहू शकता, ही विनाकारी डिझाईन आहे, आतमध्ये पूर्ण सोबर बुट्टी दिलेली आहे, पूर्ण मॅट फिनिशिंगचं काम केलेलं आहे यावरती पाहू शकता.
आणि त्यामध्ये हा लाईट कलरमध्ये ही तुम्हाला ब्रायडलला खूप छान असं कलेक्शन आहे हे ब्रायडलसाठी.
मस्त. ज्यांना लाईट एकदम लाईट आहे आणि त्यात विशेष म्हणजे कॉपरचं आहे का हे?
हां, कुणाला शालू नको असेल तर खूप सुंदर असं पॅटर्न आहे. आणि मेन म्हणजे हे आम्ही सिल्वर जरीमध्ये बनवलेलं आहे.
अच्छा, सिल्वर जरी.
नेहमी आपल्याकडे कॉपर असते, गोल्डन असते, पिंक जरी पण भेटून जाते.
हां हां.
सिल्वर जरी आपण हे पहिल्यांदाच फॅन्सीमध्ये ब्रायडल कलेक्शनमध्ये बनवले. पदर पण बॉर्डर पण पाहू शकता, नाजूक अशी सुंदर अशी सिरोजकी वरची बॉर्डर आहे.
आणि तरी अंदाजे कशी प्राइस असेल?
त्यामध्ये अंदाजे तुम्हाला हे असं कलेक्शन असं साऊथमध्ये बघणार तर माझ्याकडे पंधराशेपासून स्टार्टिंग आहे, म्हणजे पंधराशे, दोन हजार, पंचवीसशे
ओके, तर ज्यांना जसं घ्यायचं असेल इथं आल्यावरती तुम्हाला चॉईस भरपूर राहील.
भरपूर आहे. तुम्ही त्यासाठी तुम्हाला Prachi Fashion ला व्हिजिट द्यावी लागेल. व्हिडिओमध्ये आपण एवढं दाखवू शकत नाही.
हे पण साऊथचे
साऊथ silk मध्ये आणि विनाकाळी बुट्टी आहे साडीवरती पूर्ण ओलावर.
हम्म मध्ये.
आणि बॉर्डरला पण तुम्हाला अलग अलग स्टोनमध्ये काम पाहायला भेटेल बघा, अलग कलरमध्ये. आणि शिरोजकीवरचंच काम आहे ते पण, प्लॅस्टिक प्लॅस्टिकचे स्टोन नाहीत.
हो, हे जे हे स्टोन जे दाखवलंय ते सिरोस्की वर्क मध्ये.
शिर सिरोजकी वर्क आहे ना, हेवी स्टिच केलेलं आहेत, निघणारी वस्तू नाही किंवा काळे पण पडणार नाहीत ते स्टोन, असे स्टोन आहेत त्यामध्ये.
हो,
आणि डिझाईन बघणार त्याच्यामध्ये खूप सारे डिझाईन आहेत, हर डिझाईनमध्ये तुम्हाला पाच पाच सहा सहा कलर्स पण पाहायला भेटतील.
आता बघा ही साडी खूपच मस्त, पल्लू खूप सुंदर आहे आणि डिझाईन तुम्ही बघा, असं असं वेगळ्याच आकारामध्ये बघा, असे छान.
लेरिया टाईपमध्ये आहे. आणि मेन मध्ये पल्लू पण पाहू शकता तुम्ही आता, पल्लू आणि ही डिझाईन. आणि मेन या साडीमध्ये सरप्राईजचं काम म्हणजे मेन साडी तुम्ही आतमध्ये पाहिलीत नाही, हा पदर आहे आणि पूर्ण साडी ही मिऱ्यांमध्ये थोडं अलग काम दिलेलं आहे,
ओके. अच्छा, हा आपला तिकडचा पल्लूचा भाग
पदर झालेला आहे आणि मिऱ्यांमध्ये काम दिलेलं आहे बुट्टीचं,
आहे. त्याचे काटच खूप मस्त आहे आणि ते पण मल्टी कलर मध्ये दिसत
विनाकारी काम दिलेलं आहे ते शिरोजकी वर्कमध्ये.
आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
ब्लाऊज पण तुम्हाला छान असा बुट्टीचा ब्लाऊज दिलेला आहे, कॉन्ट्रास्ट असा छान असा, आणि बॉर्डरला बॉर्डर दिलेली आहे.
वाव. तर बघा दोन याच्यात येईल तुम्हाला, इथं वेगळी आणि आपला पदर, पदर जो भाग असतो आणि पदरला पण मस्त एकदम राजस्थानी टाईप किंवा असं मस्त डिझाईन केलेली.
ना पदर आहे, विनाकारी पदर आहे. हम्म हम्म बांधणी टाईपमध्ये डिझाईन बनवलेली आहे त्यामध्ये. हम्म हम्म. आणि सुंदर साडी पूर्ण भरलेली आहे. ह्यात पण तुम्हाला कलर्स वगैरे भेटणार आहेत. आणि डिझाईन पण खूप सारे पन्नास डिझाईन तुम्हाला यामध्ये आलेले आहेत, हे पण पाहू शकता तुम्ही.
ओके,
डोला सिल्कवरती बांधणीची डिझाईन बनवलेली आहे.
डोला सिल्क.
हां, आणि छान अशी खाली डोलीची डिझाईन बनवलेली आहे, पाहू शकता.
ओके. हम्म हम्म हम्म.
आणि सुंदर साडी अशी पूर्ण ओलावर निऑन कलर्स पण छान छान येतात, निऑन कलर्स आहेत यामध्ये.
डिझाईन पण अलग आहे त्याची मस्त.
हां, आणि सुंदर असे कलर्स वगैरे भेटणार, फॅब्रिक प्रीमियम क्वालिटी आहे छान अशी. आणि खूप सारे कलेक्शन आहे आपल्याकडे आता ब्रायडल Diwali स्पेशल लग्न सराईसाठी छान असं कलेक्शन आहे, पाहू शकता.
आणि तेही Prachi Fashion Dadar ईस्ट मध्ये.
हम्म. आणि ही फॅन्सी पैठणीमध्ये पाहू शकता, मोराची बुट्टी बनवलेली आहे पूर्ण साडीवरती.
ओके, मध्ये पूर्ण मोर आहेत
जेकार्डचं काम आहे हे मधलं, ही मोराची बुट्टी आणि हे जेकार्डचं काम दिलंय तुम्हाला मध्ये.
बघा, डिझाईन पण आहे, मोर पण आहे आणि वर्क पण आहे डायमंड.
हां हां आणि छान असे कलर पण नवीन आहे, पुन्हा डार्क कलर नको असं ते लाईट कलर पण तुम्ही घेऊ शकता. छान असे कलर्स पण आहेत यामध्ये दुसरे.
त्यामध्ये पण पाहू शकता तुम्ही ब्रायडलसाठी. हे पण डोला सिल्कमध्ये एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे.
मस्त. मेन म्हणजे कॉन्ट्रास्ट कलर खूप सुंदर वाटेल या साडीचा.
हम्म, हम्म, हम्म.
इथं चिंतामणीमध्ये
आणि पूर्ण वेलची डिझाईन बनवलेली आहे साडीमध्ये, पाहू शकता. पदर पण सुंदर असा कॉन्ट्रास्ट पल्लू दिलेला आहे आणि छान अशी साडी प्रॉपर पूर्ण भरलेली आहे आणि पूर्ण साडी प्रॉपर काम केलेलं आहे तुम्हाला मॅट फिनिशिंगच्या साडीवरती. आणि त्यामध्ये तुम्ही असे डिझाईन पण अलग अलग पाहू शकता, हे पण पाहू शकता.
स्पेशल नवरीसाठी लाल कलर आणि मध्ये मला वाटतं झुमका झुमका डिझाईन आहे ना बघा,
सुंदर कलर आहे, झुमका हा डिझाईन आहे ती आणि कॉन्ट्रास्ट पण न्यू दिले, स्काय ब्लू कॉन्ट्रास्ट आहे सुंदर असं.
आणि मध्ये काही स्टोन नाहीये.
हम्म, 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 हम्म.
मस्तपैकी लाल कलर आहे नवरीसाठी.
आणि
लग्न सराईचे दिवस आहे आता आणि तुम्ही Diwali ला पण करू शकता.
त्यामध्ये ही ब्रॉकेट सिल्कमध्ये आणि छान असे ब्रॉकेटची डिझाईन आहे साडीवरती.
कटवर्क बॉर्डर मध्ये मध्ये एकदम नरम आहे बघा.
हा आणि सोबर काम आहे, मध्ये बॉर्डरलाच काम दिले, हँडलूमचं स्टोनचं काम केलेलं आहे बॉर्डरला आणि पदरावरती.
आणि हे कटवर्क आहे बघा, हे जे
कटवर्क लेस बॉर्डर लावलेली आहे दोन्ही साईडला, म्हणजे आता सध्या चाललेलं आहे.
कटवर्क डिझाईन दोघं बाजूला आहे.
आणि यामध्ये पण कलर्स वगैरे छान छान आलेले आहेत आणि होलसेल भावामध्ये तुम्हाला भेटणार आहे. Prachi Fashion ला एकदा नक्की तुम्ही विजिट करा. खूप न्यू कलर आहे हा, नेहमीपेक्षा वेगळा.
हा कलरच वेगळा आहे मस्त. हा कलर बघा तुम्हाला भेटणार नाही, खूप मस्त कलर आहे.
प्रत्येकाकडे प्रत्येकाकडे लाल, हिरवा, पिवळा, निळा सर्व कलर असतात.
कॉमन झालेले ते.
हा हा न्यू कलर आहे थोडा. तर ह्या मध्ये पण सर्व तुम्हाला सर्व पेस्टल न्यू कलर्स पाहायला भेटतील आणि खूप साऱ्या डिझाईन पण यामध्ये भेटणार आहेत.
हम्म हम्म.
आणि छान छान कलर्स वगैरे, हर डिझाईन पन्नास डिझाईन आलेले आहेत आता Diwali साठी, भाऊबीजला.
आपण कसं आता सध्या एक एकच दाखवतोय, पण इथं आल्यावरती कलर यातले भेटतीलच
हम्म. हम्म, हम्म, भेटून जाणार तुम्हाला. आणि भाऊबीजला पण पुन्हा गिफ्ट द्यायचं असेल तर खूप छान पॅटर्न आहे, हे पाहू शकता.
बघा मस्त.
डोला सिल्कमध्ये विनाकारी बुट्टी दिलेली आहे साडीवरती आणि ओलावर वेगळी बुट्टी, म्हणजे दोन तीन चार बुट्टींचं यामध्ये काम केलंय.
आणि कलरफुल आहे बघा इथं मध्ये काही ठिकाणी डायमंड लावले, काही ठिकाणी नाही.
हम्म. आणि छान छान असे कलर्स पण यामध्ये येणार आहे आणि हे सर्व तुम्हाला होलसेल भावामध्ये भेटणार आहे Prachi Fashion मध्ये. हं? Market ला तुम्ही याची रेंज पाहणार तर तुम्हाला Prachi Fashion पेक्षा दोन अडीच हजारांनी तुम्हाला जास्तच तुम्हाला पैसे द्यावे लागतील.
वाव. हो, आणि खाली कशी डिझाईन आहे ती कशाची आहे?
हम्म. ती डोला डिझाईन आहे, डबल बॉर्डर दिलेली आहे खाली. हम्म? छान अशी. आणि हे पण न्यू कलर कलर आहे, म्हणजे मल्टी कलर आहे, पाहू शकता तुम्ही. आणि विनाकारी पदर आहे, छान असा पदर त्यामध्ये पाहायला भेटेल तुम्हाला.
एकदम असा लाईट आणि पल्लू एकदम डार्क मध्ये.
हम्म. हम्म. आणि पूर्ण डिझाईन वरती साडीवरती विनाकारी बुट्टी आहे, जी पाहता तुम्ही विनाकारी बुट्टी दिलेली आहे.
हे सगळे आपण मिक्स साड्या बघतोय ना, साऊथ साऊथची पण आहे, डोला सिल्क.
मिक्स हा साऊथ डोला सिल्क ब्रायडलसाठी फॅन्सी पण बघते. ही ब्रायडलचं कलेक्शन आहे, पाहू शकता. पुन्हा शालू नको असेल तर ही छान आहे.
हो, शालू टाईप, मिनी शालू टाईप थोडासा
हम्म, हम्म. तर ही तुम्ही कॅरी इझी करू शकता, म्हणजे लग हां लग्नात घालू शकता किंवा तुम्हाला छोट्या मोठ्या कार्यक्रमामध्ये पण घालू शकता.
कमी रेंज पण आहे आणि हलकी लाईट वेट पण,
असं छान पॅटर्न आहे हे. यामध्ये पण कलर्स वगैरे भेटणार आहेत तुम्हाला छान छान असे.
लाईट वेट साडी.
हे पण पाहू शकता, सुंदर कलर आहे, थोडा युनिक कलर दिला आहे.
हो, हा सुद्धा वेगळा आहे,
आणि हा नेकलेस पॅटर्न पण बोलू शकतो आपण याला. खाली पण ह्याला कटवरची लेस बॉर्डर दिलेली आहे.
दोघं बाजूला आहे.
हम्म. आणि आतमध्ये जी बुट्टी दिली ती पटोलाची बुट्टी आहे. पदर पण छान आहे, बारीक शिरोजकीवरचं काम केले पदरावरती, छान असं.
पदरवरची डिझाईनच खूप सुंदर आहे बघा.
आणि यामध्ये कलर्स पाहणार तो कलर पण खूप छान असे कलर्स आहेत. त्यासाठी तुम्हाला Prachi Fashion ला व्हिजिट करावी लागेल आणि खूप सारे कलेक्शन तुम्हाला पाहायला भेटतील.
हा कलरच वेगळा आहे.
पण पाहू शकता डोला सिल्कमध्ये छान असा पदर दिलाय त्याला, विनाकारी पदर पाहू शकता सुंदर असा.
मस्त ग्रीन कलर,
आणि पूर्ण साडी व- पदरावरती विनाकारी काम दिलेलं आहे. पूर्ण साडी पण बघू शकता तुम्ही छान अशी.
मल्टी कलर मध्ये आहे मस्त.
हम्म, हम्म. आणि छान अशी बॉर्डर पण दिलेली आहे डोला सिल्कवरती, आतमध्ये जेकार्डचं काम दिलेलं आहे, विनाकारी बुट्टी पण आहे आणि पूर्ण साडी भरलेली आहे.
आणि ही किती रेंज पर्यंत?
ही तुम्हाला डोला सिल्कमध्ये पाहायला झालं तर माझ्याकडे दोन अडीच तीन चार पाच सर्व रेंजमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. त्यामध्ये हे पण पाहू शकता डोला सिल्कमध्येच छान असे कलर्स आहे, त्यामधलाच वेगळा कलर्स, थोडा युनिक कलर्स आहे म्हणून आपण त्यामध्ये दाखवला आहे व्हिडिओमध्ये डबल कलर.
मस्त पिकॉक ग्रीन टाईप थोडासा.
आणि पदर पण छान आहे, पूर्ण साडी ऑल ओव्हर भरलेली आहे. आणि कुणाला अं, लग्नासाठी किंवा भाऊबीजला गिफ्ट करायची असेल Diwali साठी तर छान आहे.
आता तर सणच सण आहेत.
हम्म.
वाव, ही तर मस्त हळदीसाठी पण करता येईल.
हां, लेमन कलर आहे आणि फ्रेश कलर आहे, पाहू शकता तुम्ही.
लेमन, थोडा वेगळाच लेमन कलर आहे.
आणि बॉक्स टाईप पल्लू दिला आहे थोडा सोबर असा, म्हणजे कोणी घालू शकतं सायडरसाठी किंवा ब्रायडलसाठी.
लग्नामध्ये पण छान वाटेल ही साडी, सुंदर आहे.
आणि साडी पूर्ण अशी छान अशी भरलेली आहे, पूर्ण बॉर्डर पण कॉन्ट्रास्ट न्यू म्हणजे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन उठून दिसतं यावरती, पाहू शकता. त्यामध्ये पण बघा फॅन्सीमध्ये
डायमंड वर्क मध्ये
हँडवर्क वर्क आहे ते हँडचं पूर्ण पूर्ण फॅन्सी पल्लू आहे. पूर्ण साडी बघा, पूर्ण साडीवरती तुम्हाला हे स्टोनचं काम दिसेल, विनाकारी स्टोनचं काम आणि सिरोस्की वर्कचं काम आहे.
ते पण कलर मध्ये आहे.
आणि सुंदर असे कलर्स पण यामध्ये भेटणार आहे, छान छान पाच पाच सहा सहा कलर्स आणि पन्नास डिझाईन यामध्ये आलेले आहेत.
अच्छा,
आणि हे खास Diwali भाऊबीजला गिफ्ट देण्यासाठी आणि लग्न सराईसाठी स्पेशल हा व्हिडिओ आहे.
आता तर सणच सण चालू आहे, त्याच्यामुळे आता केव्हाही घेतली तरीच चालेल, पण आपण नवीन नवीन पॅटर्न आलेले आहेत.
हम्म. आणि पाहू शकता ही फॅन्सी पैठणी, विनाकारी असा पदर आहे सुंदर असा, पाहू शकता तुम्ही. विनाकारी पैठणीमध्ये थोडं युनिक दिलेलं आहे. आपण नेहमी पैठणी बघतो, आपण नेहमीच्या पैठणीमध्ये डार्क कलर येतात, हे थोडं न्यू कलर्स आहेत.
हो, आणि मस्त गोल्डन कलर उठून दिसतो.
हम्म. आणि बॉर्डर पण पाहू शकता, विनाकारी अशी बॉर्डर आहे मोराची. यामध्ये पण खूप डिझाईन वेगवेगळे हवेत ते पण आहेत, कलर्स हवेत ते पण भेटणार त्यामध्ये. आणि त्यामध्ये हे पण पाहू शकता साऊथमध्ये, हम्म, पार्टीवेअर साऊथमध्येच आहे.
वा, ही तर पार्टी वेअरच वाटते मस्त, पार्टी वेअरच होईल.
आता ही जी तुम्ही बॉर्डर बघता ही पूर्ण काश्मीरी वर्क आहे, एम्ब्रॉयडरी आहे, ही दोन्ही साईडला दिलेली आहे.
ओके, आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे ना?
हां, ब्लाऊज कॉन्ट्रास्ट भरलेला, हो हो.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे बघा भरलेलं,
आणि छान अशी बॉर्डर आहे पूर्ण भरली साडी, कॉन्ट्रास्ट छान असा ब्लाऊज दिला आहे त्याला भरलेला.
मस्त.
आणि यामध्ये पण खूप सारे डिझाईन वेगवेगळे बॉर्डर हवे असतील ते पण आहेत त्यामध्ये भेटणार आहेत. आणि हे पण पाहू शकता सुंदर अशी बॉर्डर दिलेली आहे याला पण, म्हणजे त्याच पॅटर्नमध्ये साऊथमध्ये फॅन्सीमध्ये.
वाव, जे काठाला तुम्ही बघणार ना ते वर्क खूप सुंदर वाटतंय बघा. हे हँड वर्क आहे ना हे?
अं, हे काश काश एम्ब्रॉयडरी आहे, हँडस्टिच केलेली आहे.
ओके,
अं, त्याला आपण काश्मीरी वर्क बोलू शकतो, एम्ब्रॉयडरी बोलू शकतो. त्यामुळे तुम्हाला झाडे फुले पाने सर्व अलग अलग डिझाईन तुम्हाला एकाच पॅटर्नमध्ये बघायला भेटेल.
पाहू शकता तुम्ही.
अशा वर्कच्या साड्या घ्या, मध्ये स्टोन वर्क पण आहे, काही साड्यांना स्टोन वर्क नाही आहे. बघा आता.
म्हणजे तुम्हाला डार्क कलर न नको असेल तर हे लाईट कलर खूप छान कलर चाललेले आहे त्यामध्ये, निऑन कलर, पेस्टल कलर.
हो,
आणि हे सर्व तुम्हाला होलसेल भावामध्ये भेटणार आहे.
आणि
आणि क्वालिटी पण प्रीमियम क्वालिटी आहे. वस्तू पण बघू शकता, खाली पण बॉर्डर बघा, कटवर्क डिझाईन दिली खाली बॉर्डरला.
आणि बघा ही सुद्धा पॅटर्न थोडी नवीन आहे, ही अजून पाहिली नसेल कोणी. बघा ही कशामध्ये येते?
ही साऊथ फॅन्सीमध्ये येते,
अच्छा, साऊथ फॅन्सी मध्ये. ओके,
साऊथमध्ये फॅन्सी येते. आणि त्यामध्ये अशा डिझाईन पण आहेत वेगवेगळ्या. आता ही खाली बॉर्डर पण बघू शकता, सुंदर अशी बॉर्डर आहे, विनाकारी बॉर्डर आहे.
वाव, मस्त शांत कलर, एकदम लाईट वेट आणि काट एकदम मस्त कलर मध्ये.
हम्म, हम्म, हम्म. आणि आतमध्ये जेकार्डचं काम पूर्ण साडीवरती ब्रॉकेट टाईपमध्ये केलेलं आहे. यामध्ये पण कलर्स वगैरे डिझाईन छान छान आहेत. आणि अं, सर्व पेस्टल कलर्स येणार, पाच ते सहा कलर येतील.
यात लाईट कलरच असतील का?
डार्क कलर पाहिजे तर डार्क कलरमध्ये तुम्हाला अलग क्वालिटी येणार आहे.
ओके, अच्छा, पण याच्यामध्ये ह्या डिझाईन मध्ये लाईटच येतील.
अं, नाही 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 हा यामध्ये पेस्टल कलर्स येणार. हे बघा पाहू शकता, त्यामधलेच
ही सुद्धा वेगळी आहे. भले तुम्हाला एक काटांच्या डिझाईन दिसत आहेत, पण ह्या सगळ्या डिझाईन अलग अलग आहेत.
अलग अलग आहे. तर ते छोट्या मोठ्या अलग अलग डिझाईन दिलेल्या आहेत तुम्हाला त्यामध्ये.
मस्त, तुम्ही बघा खालच्या बाजूला तुम्हाला दिसत आहेत.
हम्म, हम्म. आणि पूर्ण साडीवरती पण छान असं ब्रॉकेटचं काम केलेलं आहे. आणि सुंदर असं क- क- नवीन न्यू कलेक्शन आहे. हर एक दोन दिवसाला आपल्याकडे नवीन कलेक्शन येत रा- येत राहते यामध्ये. आणि फ्रेश माल आहे सर्व.
ही साऊथ कडची वाटते ना.
हम्म, हम्म. हे पण साऊथ फॅन्सीमध्येच छान असं बॉर्डरला एम्ब्रॉयडरी केलेली आहे. सुंदर साडीमध्ये पण काम दिलेलं आहे, थोडं थोडं बुट्टीचं एम्ब्रॉयडरीचं काम दिलेलं आहे, पाहू शकता तुम्ही त्यामध्ये. हम्म.
तर बघा आपण आता खूप प्रकारच्या साड्या पाहिलेल्या आहेत. आपलं भाऊबीज आहे, Diwali आहे, तर इतके सण फेस्टिवल आहे. लग्नामध्ये तर किती प्रोग्राम असतात तुम्ही पाहिलेलेच असेल.
आ- आणि हे आत्ता खास Diwali पुढे भाऊबीजला गिफ्ट देण्यासाठी किंवा लग्न सराईसाठी कुणाला हवे असतील ब्रायडलचे कलेक्शन, शालू नको हवे असतील ते पण तुम्हाला ते फॅन्सी टाईपमध्ये हे आहे सर्व. आणि तसं बघायचं तर आपल्याकडे दोनशेपासून साडी आहे.
हा जनरल कॉमन असं कोणाला देण्या घेण्यासाठी वगैरे पाहिजे असतं.
हां हां तुम्हाला बस्त्यासाठी, हां त्यासाठी. आणि नऊवारी पण भेटेल तुम्हाला, नऊवार दहावार ते पण कलेक्शन आहे. साडेचारशेपासून नऊवारी आहे. आणि खूप सारे कलेक्शन आलेले आहे, न्यू कलेक्शन तुम हम्म.
आणि दरवेळेला आपल्याला नवीन पाहायला भेटतात.
तर
आपले मागचे पण व्हिडिओ तुम्ही बघत राहा आणि ज्या पण आपण साड्या आपण पाहिल्या त्याचे स्क्रीनशॉट काढा.
हम्म.
म्हणजे शॉपला आल्यानंतर मी दरवेळेला सांगते की आल्यानंतर तुम्ही कोणालाही दाखवलं ते तुम्हाला लगेच काढून देते.
आणि अ, नक्की स्क्रीनशॉट काढून ठेवा, तो आम्हाला दाखवा, तुम्हाला खूप सारे कलेक्शन दाखवेल, ती साडी पण तुम्हाला भेटून जाईल. आणि नक्की एकदा Prachi Fashion ला व्हिजिट द्या, असे छान छान कलेक्शन आले त्याचा तुम्ही लाभ घ्या. आणि मेनमध्ये आपला ॲड्रेस आहे Dadar, Dadar स्टेशनपासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती आपलं Prachi Fashion हे दुकान आहे. तर नक्की एकदा Prachi Fashion ला तुम्ही व्हिजिट करा. आणि आपली ब्रँच खाली कुठेही नाही, खाली एकच ब्रँच आहे ती पण Dadar ला. तर नक्की Prachi Fashion ला व्हिजिट द्या.
तर चला आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
धन्यवाद.